जय महाराष्ट्र मंडळी. विधानसभा निवडणुका होऊन 4 महिने होत आले तरी देखील पक्षांतराच्या चर्चा ह्या रंगतच आहेत. निवडणूक झाल्यानंतर देखील या पक्षातून दुसऱ्या पक्षात प्रवेश करण्याचे काम चालूच दिसत आहे. तसेच आता स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जवळ येत आहेत, तर काही नेते हे नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आणि देवेंद्र फडणवीस यांच्या मंत्रिमंडळात त्यांना कोणतेही मंत्रिपद न भेटल्यामुळे देखील नाराज आहेत. तर काही नेते हे विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाला म्हणून देखील नाराज आहेत. तर मागील आठवड्यातच अशा चर्चा चालू होत्या की महाराष्ट्रामध्ये ऑपरेशन टायगर चालू आहे, त्यामुळे शिवसेना उद्धव ठाकरे गटातील अनेक आमदार हे ठाकरे यांना रामराम करून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना किंवा भाजप पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत असं बोललं जात होतं. त्यातीलच एक नेते म्हणजे राजन साळवी. राजन साळवी यांचा भाजप प्रवेश होणार असं बोललं जात होतं आणि तो भाजप प्रवेश 3 फेब्रुवारीला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत होणार होता असं देखील बोललं जात होतं. परंतु त्यांचा भाजप प्रवेश हा अजूनही झालेला नाही. त्यामुळे आता राजन साळवी यांचा गेम देखील एकनाथ खडसे यांच्यासारखाच होणार का अशा चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागलेल्या आहेत. चला तर मग पाहूयात राजन साळवी यांचा भाजप प्रवेश का रखडण्यात आला आहे. राजन साळवींच्या देखील एकनाथ खडसेंसारखाच गेम होणार का? राजन साळवी यांचा भाजप प्रवेशासाठी नक्की कोण अडचण निर्माण करत आहे? आणि राजन साळवी यांचा भाजप प्रवेश करून रत्नागिरीमध्ये भाजपला काय साध्य करायचं आहे? चला तर या सर्व प्रश्नांची उत्तरे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मुद्देसूद पाहूयात. नक्की राजकारणात चाललंय काय यावर आपण मुद्द्यांचं बोलूयात. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. तर आता पाहूयात मुद्दा क्रमांक 1, राजन साळवींना उद्धव ठाकरे गटाला रामराम करून भाजपमध्ये प्रवेश का करायचा आहे? तर राजकारण हे अनिश्चित आहे असं नेहमीच बोललं जातं. त्यामुळेच राजकारणामध्ये कोणीच कोणाचा कायमचा शत्रू नसतो आणि कधीच मित्रही नसतो. त्यामुळे काहींना सत्ता उपभोगता येते तर काहींना सत्ता उपभोगता येत नाही. कधी विरोधातल्या नेत्याला मोठी संधी मिळते तर सत्तेतल्या नेत्याला संधीसाठी झगडावं लागतं. त्यामुळे कधी कोणाला वनवास येईल हे सांगता येत नाही. असाच काही प्रकार याआधी एकनाथ खडसे यांच्यासोबत झाला होता. आता तसाच प्रकार राजन साळवी यांच्यासोबत होतोय का असा प्रश्न आता सर्वांना पडत आहे. विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेना उद्धव ठाकरे गटातील अनेक नेते हे नाराज झालेले आहेत, ज्यात कोकणातील शिवसेनेचे महत्वाचे नेते राजन साळवी यांचा देखील समावेश आहे. लांजा राजापूर मतदारसंघासह रत्नागिरीवर पकड असणारे राजन साळवी भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत. उद्धव ठाकरे यांच्या विश्वासूपैकी एक अशी राजन साळवी यांची ओळख होती. मात्र विधानसभा निवडणुकीत त्यांना स्वकीयांना डावलून भाजपचे काम केले असा ठपका त्यांच्यावर शिवसेनेतील वरिष्ठ नेत्यांनी ठेवला. यामुळेच ते नाराज झाले असून शिवसेनेशी त्यांना आता फारकत घेतलेली आहे. तसेच राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघातील ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्या अडचणी वाढल्याचे बोललं जात होतं. ठाकरे गटाचे आमदार राजन साळवी यांच्याकडे बेहिशेबी मालमत्ता असल्याचा आरोप आहे. त्यांच्या निवासस्थानावर 3 ठिकाणी ACBने छापे घातले होते. त्यानंतर त्यांना चौकशीसाठी रत्नागिरी कार्यालयात बोलवण्यात आले होते. त्यांच्याकडे तब्बल 118.96% अपसंपदा जमा केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. दरम्यान त्यांच्या विरोधात ACBने सुरू केलेल्या कारवाईमुळे देखील ते कंटाळले असून आता कारवाई थांबवण्यासाठीच ते भाजपच्या वाटेवर असल्याचे बोललं जात आहे. मुद्दा क्रमांक 2, राजन साळवींचा देखील एकनाथ खडसेंसारखाच गेम होणार आहे का?
राजन साळवी यांचा 3 फेब्रुवारी रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत मुंबईमध्ये भाजप प्रवेश होणार होता, परंतु त्यांच्या प्रवेशाला भाजपचे नेते रवींद्र चव्हाण यांनी पूर्णविराम दिलेला आहे. यामुळे साळवी यांचा एकनाथ खडसे होणार की त्यांचा भाजप प्रवेश होणार असा प्रश्न आता राजकीय पटलावर पडू लागलेला आहे. विधानसभेतील पराभवानंतर नाराज झालेले राजन साळवी यांनी काही दिवसापूर्वी शिवसेना ठाकरे गटाला रामराम ठोकला. तसेच ते भाजप प्रवेश करतील अशा चर्चाही सुरू झाल्या. यानंतर आधी नाही पण नंतर त्यांनी स्वतः याबाबत कबुली देत भाजप प्रवेशाच्या चर्चा सुरू असल्याचं सांगितलं होतं. तर याबाबत भाजप नेत्यांशी चर्चा झाल्याचेही म्हटलं होतं. पण भाजपचे माजी मंत्री आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी त्यांच्या भाजप प्रवेशावर थेट वक्तव्य केलं. चव्हाण यांनी त्यांच्या भाजप प्रवेशाची कोणतीच चर्चा झालेली नाही, तसेच भेट देखील झाली नसल्याचं म्हटलं होतं. यामुळे भाजप साळवींची राजकीय कोंडी करत असल्याचे दबक्या आवाजात चर्चा सुरू झालेली आहे. लोकसभा निवडणुकीत एकनाथ खडसे यांनी आपण पुन्हा भाजपमध्ये जाणार असल्याचे जाहीर केले होते. तसेच निवडणुकीवेळी त्यांनी थेट दिल्लीतील अमित शहा, JP Nadda यांच्यासोबतचा फोटो टाकत घर वापसीचे संकेत दिले होते. तशी चर्चा ही काही महिन्यापासून सुरू झाली होती. एकनाथ खडसे यांनीही त्याला दुजोरा दिला होता. राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांच्या उपस्थितीत माझा भाजपमध्ये प्रवेश झाला आहे असं एकनाथ खडसे सांगत होते. मात्र त्याची अखेरपर्यंत अधिकृत घोषणा करण्यात आली नाही. आपण भाजपमध्ये प्रवेश करावा म्हणून केंद्रातून प्रयत्न करण्यात आले, मात्र स्थानिक नेत्यांनी त्यांच्या भाजप प्रवेशाबाबत सकारात्मक प्रतिसाद दिला नसल्यानं आपण आपल्या मूळ पक्षात म्हणजेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षातच राहणार असल्याची भूमिका विधान परिषदेचे आमदार एकनाथ खडसे यांनी जाहीर केली. त्यावेळी एकनाथ खडसे यांनी गिरीश महाजन आणि देवेंद्र फडणवीस यांच्यावर निशाणा साधला होता. खडसेंसारखंच राजकारण महायुतीत आता साळवींच्या बाबतीत होतंय का अशी चर्चा जोर धरू लागली आहे. आता पुन्हा एकदा एकनाथ खडसे आणि छगन भुजबळ यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि गिरीश महाजन यांची भेट घेतलेली आहे. तसेच त्यांच्यात बराच वेळ चर्चा देखील झाली. त्यामुळे आता राजन साळवी ऐवजी छगन भुजबळ आणि एकनाथ खडसे यांचा भाजप प्रवेश होणार का असा देखील प्रश्न पडत आहे. तर आता पाहूया मुद्दा क्रमांक 3, राजन साळवी यांच्या भाजप प्रवेशाला नक्की कोण विरोध करत आहे? निवडणूक होऊन आता जवळपास 4 महिने होत आले आहेत, परंतु राजन साळवी यांचा प्रवेश मात्र रखडलेलाच आहे. तसेच राजन साळवी यांचा भाजप प्रवेश होणार आहे यावरती भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी हात वर केलेले आहेत, कारण त्यांनी तर डायरेक्ट अशी काहीही चर्चा झाली नाही असं वक्तव्य केलेलं आहे. त्यामुळे महायुतीमध्ये राजन साळवी यांच्या प्रवेशासाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा विरोध आहे असं बोललं जात आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना महायुतीमध्ये उद्धव ठाकरे गटातील इतर आमदार चालतील, पण त्यांना राजन साळवी नको आहेत अशा चर्चा कोकण येथील रत्नागिरी जिल्ह्यात दबक्या आवाजात चालू आहेत. आता पाहूयात मुद्दा क्रमांक 4, राजन साळवी यांचा भाजप पक्ष प्रवेश करून भाजपला नेमकं काय साध्य करायचं आहे? रत्नागिरीत सध्या ऑपरेशन टायगर मधून उद्धव ठाकरे गट फोडला जात आहे. येथे ठाकरे यांच्या शिवसेनेचे 2 आमदार शिवसेना शिंदे गटात प्रवेश करणार आहेत.
तर शेकडो पदाधिकारी प्रवेश करत आहेत. पण शिंदे गटाला राजन साळवी नको आहेत, तर भाजपला येथे उदय सामंत यांच्या विरोधात राजन साळवी यांच्या रूपाने एक चांगला मोहरा मिळत आहे. तसेच राजन साळवी यांच्या मार्फत भाजपला रत्नागिरीमध्ये स्वतःचं वर्चस्व तयार करता येईल. त्यामुळे आता राजन साळवी यांचं भाजप प्रवेश होणार की राजन साळवी यांचा एकनाथ खडसे होणार असा प्रश्न सर्वांनाच पडत आहे. तर मंडळी, तुम्हाला याबद्दल काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून कळवा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी सत्ता या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.